बऱ्याच जणांना उभे राहून पाणी पिण्याची सवय असते. उभे राहून पाणी पिल्याने आपल्याला कोणता त्रास होऊ शकतो याविषयीची माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. मित्रांनो, आपण पाहतो की बरेच जण घाईघाईमध्ये पाणी पितात, बरेच जण बसून कधीही पाणी पित नाही. त्यांना नेहमी सवय असते की उभे राहून पाणी प्यायची. तर उभे राहून पाणी पिल्याने आपल्याला गुडघेदुखीचा त्रास होऊ शकतो आणि गुडघेदुखीचा त्रास हा जर होणार नाही किंवा होऊ नये असे वाटत असेल तर तुम्ही कधीही उभे राहून पाणी पिऊ नये. हा, शक्यतो ज्यावेळेस तुम्हाला पॉसिबल नसेल त्यावेळेस तुम्ही उभे राहून पाणी पिऊ शकता, परंतु तुम्हाला जर टाईम असेल आणि तुम्हाला जर पॉसिबल असेल की तुम्ही बसून पाणी आरामशीर पिऊ शकता तर अशा वेळेस तुम्ही बसूनच पाणी प्यावे, याने कधीही तुम्हाला गुडघेदुखीचा त्रास होणार नाही. तर नक्कीच उभे राहून पाणी पिल्याने कोणता त्रास होऊ शकतो याविषयीची माहिती तुम्हाला आवडली असेल तर ही माहिती नक्कीच तुमच्या मित्र आणि मैत्रिणींना शेअर करा, कारण की त्यांनासुद्धा समजेल की उभे राहून पाणी पिल्याने आपल्याला कोणता त्रास होतो. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ नक्कीच शेअर करा.